तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो. तर आजचा आपला मुद्दा असणार आहे की मी तुम्हाला आंबे हे किती प्रमाणात फुटलेले आहेत. तर अगोदर शेतकरी मित्रांनो खूप प्रमाणात असे जास्त आंबे फुटलेले होते, पण त्याची गळ जास्त प्रमाणात झालेली आहे. तर कोणत्या आता आंब्याला किती टक्के आंबे राहिलेले आहेत ते मी तुम्हाला दाखवतो. तर चला, आपल्याकडे बदाम आणि केसर आंबा आहे आणि गावरानी पण आंबे आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवतो. आणि जास्त करून यंदा कमी म्हणजे जास्त पाचवले आहेत आंबे आणि कमी फुटलेले आहेत. तर चला मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो बघू शकता, हा जो आंबा आहे हा पूर्ण पाचवलेला आहे, कुठे थोडाही फुटलेला नाही. त्यानंतर इकडे बघू शकता हा केसर आंबा आहे, हा थोडाफार कुठे कुठे फुटलेला आहे. पहा बघू शकता अशा प्रकारे साईज झालेली आहे. पहा बघू शकता, पहा थोडी मोठी साईज. गळ खूप जास्त प्रमाणात आहे मित्रांनो, का टच जरी केला आपण आंब्याला तर गळ जास्त प्रमाणात होत आहे. बघू शकता अशा प्रकारे एवढा काही जास्त दाट वगैरे फुटला नाही आंबा. तर चला आता समोरचा आंबा दाखवतो मी तुम्हाला. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आंबा आपला फुटलेला आहे. पहा अशा प्रकारे आंब्याची साईज झालेली आहे. आणि इकडं आपले कांदे वगैरे भिजवणं चालू आहे. हे थोडा व्यवस्थित फुटलेला आहे, थोडं फळ पण याचं ठोकर झालेलं आहे. बघू शकता एकदम व्यवस्थित असं फळ झालेलं आहे याचं. तर चिकूचं प्रमाण पण यावर्षी जरा खूपच कमी फुटलेलं आहे, जास्त एवढा काही चिकू फुटलेला नाही. तर आम्ही तुम्हाला चिकूची साईज दाखवतो. हे पहा बघू शकता अशा प्रकारे चिकूची साईज झालेली आहे. एकदम जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो मी तुम्हाला. इकडं पहा, हे पहा बघू शकता या प्रकारे चिकूची साईज झालेली आहे. हा बघू शकता. जास्त काय प्रमाणात चिकू फुटलेला नाही. आणि इकडं बघू शकता शेतकरी मित्रांनो, ही आहे बदाम आंबा. पहा बदाम आंब्याची जी साईज ही या पद्धतीने वाढलेली आहे. आणखीन खूप छोटी साईज आहे अशी बदाम आंब्याची, आणखीन काही एवढी वाढ सुरू नाही झाली त्याची आणखीन. हे पहा बघू शकता एकदम बदाम आंबा एकदम फ्रेश माल. आणि हे आपण काही पावडरमध्ये वगैरे टाकून काही पिकवत नाही. हा आंबा बघू शकता एकदम जसं काही पिकलेला आहे. हे पहा बघू शकता एकदम, कारण की हा आंबा खराब झालेला आहे मित्रांनो. अशा प्रकारे एकदम लहान साईज आहे आणखीन आंब्याची. तर चला मी तुम्हाला परत समोरचा आंबा दाखवतो. हा बघू शकता हा केसर आंबा आहे. पहा याची साईज खूपच मोठी झालेली आहे बाकीच्या आंब्यापेक्षा. आंबा आहे हा गावरानी आंबा आहे. हे पहा बघू शकता, त्याला काही यावर्षी फुटलाच नाही वा. हे पहा शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने माल धरलेला आहे. म्हणजे खूप जास्त पण माल नाही आणि खूप कमी पण माल नाही, व्यवस्थित असा माल पकडलेला आहे. मित्रांनो हे आहे गावरानी आंबा. पहा गावरानी आंबा जो आहे आपला तो एक नंबर असा फुटलेला आहे. पहा बघू शकता साईज पण खूप छान अशी त्याची वाढलेली आहे. पहा गावरानी आंब्याला असे घड्याच्या घडे येतात आंब्याला. पहा बघू शकता, पहा एक नंबर असा आंबा फुटलेला आहे. पहा गावरानी आंबा आहे.
हे जे आंबे आहेत शेतकरी मित्रांनो, हे पाचवलेले आहेत जास्त. पहा, बघू शकता, इकडं पण बघू शकता, जास्त पाचवलेले आंबे आहेत. यावर्षी काय जास्त एवढं आंब्याचं उत्पन्न नाही, खूप कमी प्रमाणात असे आंबे फुटलेले आहेत. बघू शकता, खूप म्हणजे खूपच कमी. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.